आजच्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्यासोबत असणारे श्रीवंशी शर्मा त्याच पद्धतीनं प्रणयजी पाठक त्याच पद्धतीनं आकाश उईके त्याच पद्धतीनं आमचे सहकारी विकी बोरकर आपल्या सगळ्यांना कल्पना येत्या मागच्या दोन तारखेला म्हणजे अजून दोन दिवस पूर्वी त्या ठिकाणी निवडणूक पार पडली पूर्व महाराष्ट्रात त्याच्यामध्ये नागपूरमध्ये साधारणतः सत्तावीस ठिकाणी नगर परिषद नगरपंचायती व नव्याने स्थापना नव्याने झालेल्या नगरपंचायती त्याचे इलेक्शन त्या ठिकाणी पार पडले हे पार पडत असताना आपल्याला या निवडणुकीच्या मध्येच काही गोष्टी सांगण्यात आल्या की ज्या ठिकाणी कोर्टाचे विषय त्या ठिकाणी त्याची निवडणूक वीस तारखेला त्या ठिकाणी होईल वीस तारखेच्या निवडणूक झाल्याच्या नंतर त्याचा निकाल एकवीसला होईल आणि प्रथमच राज्य निवडणूक आयोगाकडनं असं आम्हाला लक्षात येतं असं पाहायला भेटलं की मतदान उद्या रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची मुभा आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी होती हे थोडसे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ठिकाणी दिसतं आज या ठिकाणी माझ्यावर माझ्याकडे काही जे मुद्दे आहेत ते महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक आयोगाच्या साठी आहे या ठिकाणी आपण पहा दोन डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक पार पडली नगर परिषदेचे आलेल्या रूमचे प्रतिनिधी एका पथकाने दोन व तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सविस्तर पाहणी केली या दरम्यान सुरक्षा व्यवस्थेच्या संदर्भात अनेक गंभीर व धोकादायक त्रुटी निदर्शनास आले संबंधित यंत्रणेकडे त्याच्या तातडीने लक्ष देण्याची गरज आहे या ठिकाणी एक जागृत एक जागरूक नागरिक म्हणून मी आणि या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे आणि हे प्रश्न सातत्यानं आपण निवडणूक आयोगाला विचारले पाहिजे याच्यासाठी आज हे पत्रकार परिषद घेतली आहे सीसीटीव्ही डेटा असुरक्षित ठिकाणी नाही सी सी टी व्ही डेटा व सीओ केबिन समोर सर्वांसाठी सहज उपलब्ध असलेल्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आपण गोष्ट लक्षात ठेवा त्याच पद्धतीने ज्यामुळे गोपनीयतेस मोठा धोका आहे पण त्या पद्धतीने डेटा बँक अनुपस्थित नाही महत्वाच्या सीसीटीव्ही फुटेज बॅकअप ठेवण्यासाठी कोणतीही अधिकृत व्यवस्था नाही ज्यामुळे डेटा टॅम्पर होण्याची शक्यता आहे सर्व्हिलन्स प्रणाली कमकुवत आहे फुटेज संग्रहाय संग्रहाच्या ठिकाणी त्याच परिसराचे फुटेज साठवले जात आहे आणि कॅमेरा बंद लॉक होण्याची माहिती देणारी कोणतीही प्रणाली कार्यान्वित नाही त्याच पद्धतीनं खिडक्यांमुळे धोका निर्माण होऊ शकतो स्ट्राँग रूमच्या व दरवाज्याच्या सील बंद असला तरी लागलेला असलेल्या खिडक्यांच्या लोखंडी जाळी ग्रिल किंवा मॅटॅलिक मेसची त्या व्यवस्था नाही हा केवळ आतून सील बंद आहे त्यामुळे अनाधिकृत अनधिकृत प्रवेशांचा गंभीर धोका निर्माण होतो संबंधित अधिकाऱ्यांनी त्रुटी मान्य केल्या परंतु यांचे स्पष्टीकरण म्हणजे ज्याचा तर्क नाही अशा पद्धतीचा तर्क त्यांनी त्या ठिकाणी ठेवला म्हणजे अधिकाऱ्यांकडून स्वतःच निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी यांना परिस्थिती कळवण्याची प्रतिनिधी म्हणजे आम्ही केव्हा तक्रार करता यांनी त्या ठिकाणी करण्यास सांगितले हे प्रशासकीय प्रतिक्रियेच्या विरोधात आहे आणि या गंभीर स्थितीमुळे निवडणूक प्रक्रियेवर पारदर्शकतेचे चिन्ह उभं राहत असल्याने नमूद केले ही बाब राज्य निवडणूक आयोग जिल्हाधिकारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तातडीने आम्ही त्या ठिकाणी मांडली आहे आणि आम्ही आमच्या त्या ठिकाणी ठिकाणी हे राज्य मुख्य निवडणूक या महाराष्ट्राचे सचिव असो व त्या ठिकाणी असलेले ॲडिशनल कलेक्टर रँकचे हे सगळे अधिकारी यांना आम्ही हे सगळ्या गोष्टी पाठवली आहे आणि मला असं वाटतं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून एक जागृत नागरिक म्हणून आमच्यासोबत तुम्ही पण या सगळ्या गोष्टींवर विशेष लक्ष ठेवून त्या ठिकाणी व्यवस्थित येत्या काळामध्ये या गोष्टींवर निवडणूक आयोगावर आपल्या माध्यमातून सुद्धा लक्ष ठेवण्याची विनंती केली पाहिजे व त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं ग्रामीण भागाचे निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती याचा खर्च चार, चार रुपये प्रमाणे प्रति मतदार मी परत सांगतो जिल्हा परिषद जिल्हा परिषद पंचायत समितीचे चार रुपये प्रति मतदार ग्राम विकास विभागाकडनं युडी वन करतदार युडी वन करत व युडी टू म्हणजे महानगरपालिका जे काही बावीस तेवीस चोवीस महानगरपालिका या महाराष्ट्रामध्ये प्रति मतदार चार रुपये यांच्या माध्यमातून हा काही निवडणुकीचा खर्च केला जातो याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी लक्ष ठेवण्याची गरज आहे त्याचं जी आर पण मी त्या ठिकाणी तुमच्या लोकांसाठी त्या ठिकाणी आल्या माझ्या प्रत्येक फोल्डरमध्ये हे त्या ठिकाणी जी आर सुद्धा त्याचा उपलब्ध करून दे आता पण ज्या ज्या ग्रामविकास म्हणजे त्याच्यामध्ये ग्राम विकास मध्ये ग्रामपंचायत पण येतो पण ग्रामपंचायतची निवडणुका सध्या नाहीये सध्या भाऊ घातली काही ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदच्या त्या ठिकाणी निवडणूक युडी टू मध्ये नगर परिषद व नगर पंचायत येत्या युडी वन मध्ये त्या ठिकाणी महानगरपालिका येतं म्हणून आपल्याला विनंती की ह्या सगळ्या बाबींकडे आपण विशेष लक्ष ठेवण्यात यावं आणि येणाऱ्या काळामध्ये अधिक पारदर्शक व चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवून त्या ठिकाणी आपल्याला एका निवडणूक पार पाडायच्या सांगितलं आपण लोकशाहीचा महत्वाचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही या ठिकाणी या देशाचे सतर्क नागरिक म्हणून सातत्यानं आपल्या निवडणुका कसे पारदर्शक होतील लोकशाही कशी वाचेल लोकशाही कशी टिकेल याच्यासाठी आपण शेवटपर्यंत प्रयत्न केला पाहिजे बऱ्याचशा हो ठिकाणी अशा परिस्थिती आढळून आल्या आणि त्याचीच मी त्या ठिकाणी त्यासाठीच मी या ठिकाणी पत्रपरिषद घेतली आहे हे उदाहरण मी नरखेड नगर मोवाड नगर पण पर परिषदेचं त्या ठिकाणी आपल्याला मांडलंय पण त्याच्यामध्ये नमूद नाही केलं आता तुम्ही विचार तर मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो पण अशाच पद्धतीची परिस्थिती कारण की कारण की त्याची मतमोजणी ही तीन तारखेला होती आता तीन तारखेच्या नंतर ही मतमोजणी एकवीस तारखेला गेली म्हणजे आपण पाहाल एखादा मतदार एखादा उमेदवार हा समजा त्या ठिकाणी असेल तर त्याला किती सामना त्या ठिकाणी करावा लागेल काय त्याला पंधरा दिवस प्रचार करायचा किंवा हे असे नियम करत असताना त्या ठिकाणी मुख्य निवडणूक आयोग असेल किंवा त्या ठिकाणी तिकडे जे सचिव असतील किंवा ऍडिशनल कलेक्टर बँकेचे जे अधिकारी असतील हे सगळं त्या ठिकाणी काय त्यांना ग्राउंड रिॲलिटी माहिती आहे की कि किती त्रास त्या ठिकाणी प्रशासनाला होतो किती त्या त्रास त्या त्या ठिकाणी उमेदवाराला होतो किती त्रास तिकडचा त्या ठिकाणी जनतेला होतो या सगळ्या गोष्टीचं बाब लक्षात घेऊन त्यांनी या ठिकाणी नियम करायला पाहिजे होते अनेक ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजच गायब झालेले आहे मागच्या निवडणुकांमध्ये तर वीस दिवस त्या ईव्हीएमची सुरक्षा तुम्ही कशी करणार राजकीय पक्ष राजकीय पक्ष म्हणून जेवढं झालं तेवढ्या डोळ्यात तेल टाकून आम्ही आमचे पदाधिकारी आमचे सगळे लोक जे जे निवडणूक लढले असतील कुठल्याही पक्षाचे ते त्या ठिकाणी त्याचा प्रयत्न करतील कारण की मी थोडंफार या प्रक्रियेत होतो त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं रे आता आपल्याला शेकोटी पेटवा लागेल चार दिवस आम्ही झोपू चार दिवस तुम्ही झोपा कोणाला आतकडे जाऊ नका देऊ कोणी म्हणजे संशयास्पद आलं तर त्याचा त्या ठिकाणी फोटो घ्या अशा पद्धतीची चर्चा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी होती आणि मला असं वाटतं की कुठेतरी विनाकारण विलंब केल्याचं कारण दिसून पडतं काही नाही पाहिजे याच्यासाठी आपण सतर्क करायला पाहिजे आता मी आपल्या पुढे पत्र परिषद घेतली त्यापूर्वी मी त्यांना रिप्रेझेंटेशन देऊ नग नाही तर नुसतेच हवेत गोळ्या बांधायचं बाण मारायचं असं त्या ठिकाणी मी काम सहसा करत म्हणजे सहसा म्हणजे करतच नाही म्हणून मी त्यांना रिप्रेझेंटेशन देऊन आलो या नागपूर जिल्ह्यामध्ये जिथं जिथं निवडणूक आले जे जे तिकडचे कंडक्टिंग ऑफिसर आहे त्या कंडक्टिंग मी मुख्य निवडणूक आयोगाला त्याचं रिप्रेझेंटेशन दिलंय तिकडचे जे सचिव आहे त्यांना मी त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन मध्ये निवेदन आणि जे काही बाबी तुमच्या पुढे त्या ठिकाणी मी मांडल्या त्याच्या त्या गोष्टीचा त्यांना मी त्याच्यासाठी हे केलंय एक जबाबदार नागरिक म्हणून हे सगळे गोष्टी त्या ठिकाणी करून राहिलो मीडिया म्हणून पण आपली विनंती आहे की आपण पण ह्या सगळ्या गोष्टी लावून ठेवा